सर्वजण या जिल्हा परिषद मतदारसंघामधील सर्व कार्यकर्त्यांना आपण एकत्र बोलवलं आणि आपल्या निरोपावर फक्त मेसेज पाठवला, व्हॉट्सअपवर आपल्या सर्वांना निमंत्रण दिलं आणि या सर्व निमंत्रणाचा स्वीकार करून एवढ्या प्रचंड संख्येने आपण आलात, याबद्दल आपल्या सर्वांचं अंतःकरणापासून मनापासून मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आजची बैठक, आजची सभा हे दोन तीन विषयाकरता आपण एकत्र आलेलो आहोत. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी, अध्यक्ष असतील, आमचे सरचिटणीस असतील किंवा ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदींना आपल्याला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान जर करायचं असेल आपल्याला तर आपण सर्वांनी ताकदीने एकत्र येऊन या देशामध्ये आणि ह्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष जो प्रमुख पक्ष आहे त्या प्रमुख पक्षाच्या कार्यकर्त्याचा ह्या गटातला हा मेळावा आपला आयोजित केलेला आहे. आपण सर्वांना प्रश्न पडले की आता लोकसभेचं करायचं काय, त्या अपेक्षेने आधी सगळी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लोकसभेनंतर होणाऱ्या विधानसभेचं आपल्याला करायचं काय, हाही विषय मित्रांनो महत्वाचा आहे. पण एक गोष्ट मला आपल्याला त्या ठिकाणी स्पष्टपणानं सांगायची की लोकसभेच्या अजून बारामती लोकसभेचा निर्णय अजून अद्याप झालेला नाही. ते काय आपले वरिष्ठ नेते बसतील, इथं काय लोकांनी मागणी केली जागेच्या संदर्भामध्ये, तो आपल्या हातातला विषय नाही. पण जो निर्णय या लोकसभेच्या मतदारसंघातला होईल तो निर्णय झाल्यानंतर आपण सर्व कार्यकर्ते एकत्र बसू. या संदर्भामधली काय भूमिका आपल्याला स्वीकारायची आहे, या संदर्भामध्ये आपल्याला काय लोकांच्या भावना ज्या आहेत त्या भावना जाणून घेण्याकरता म्हणून सुद्धा आपला आजचा हा मेळावा आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या भावना त्या माझ्याही लक्षामध्ये आलेल्या आहेत, तुमच्या मनामध्ये काय आहे हेही माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब आपले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्याशी सुद्धा या संदर्भामध्ये निश्चितपणाने आपल्याला अविनाशजी बोलावं लागेल आणि या लोकांच्या भावना सुद्धा त्या त्यांच्या कानावर आपल्याला घालाव्या लागतील. पण चिंता करू नका, आपलं लक्ष जे आहे ते लक्ष आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत आपलं लक्ष आहे. विधानसभेला निश्चितपणाने या तालुक्यामधून आपल्याला भारतीय जनता पक्षाचा आमदार आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी तयारी ही आतापासून आपल्याला करावी लागणार आहे आणि ती भूमिका आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला दिसते. आणि म्हणून हा बदल करायचा आहे का नाही, बदल करायचा आहे का नाही सांगा मला, जरा मोठ्या आवाजात सांगा, बदल करायचा आहे का नाही? मग हा बदल जर आपल्याला करायचा असेल तर आजच आपल्याला शपथ घेऊन कामाला लागावं लागणार आहे की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या इंदापूर तालुक्याच्या अविनाची अवस्था झालेली आहे, ती अवस्था न सांगण्यासारखी अवस्था निर्माण झालेली आहे. आज देशामध्ये भाजपची सत्ता आहे. आज राज्यामध्ये सुद्धा विचार जर आपण केला तर एकशे दहा एकशे पंधरा आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. ठीक आहे, काय राजकीय कंपल्शन असल्यामुळं इतर दोन पक्षांना आपण बरोबर घेऊन या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आपण आणलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. पण आज इंदापूर तालुक्यात चित्र जर बघितलं तर इथं महायुतीचं नाव कोणी घ्यायला तयार नाही. योजना निधी आणताना सुद्धा जाणीवपूर्वक अन्याय केला जातो. गेल्या दहा वर्षामधला हिशोब जर आपण बघितला तर आज कोणत्याही विकासाचं काम ह्या तालुक्यामध्ये मित्रांनो घडलेलं नाही. दहा वर्ष आपण विरोधामध्ये बसलो, माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला, तुमच्यावर अन्याय झाला. ज्यांनी ज्यांनी कैलासवासी भाऊंच्या विचारानं राजकारण समाजकारण या तालुक्यामध्ये केलं, भाऊंच्या बरोबर काम करणारी जुनी माणसं सुद्धा आज या व्यासपीठावर इथं उपस्थित आहेत. कधी आपण कुणशी राजकारण केलं नाही, कधी आपण जातीवादाचं राजकारण केलं नाही, कधी आपण भ्रष्टाचाराचं राजकारण आपण केलं नाही, कधी आपण समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं राजकारण आपण केलं नाही. पण आज दुर्दैवाने गेल्या दहा वर्षामध्ये जे पेरलं गेलेलं ह्या तालुक्यामध्ये, जे निष्क्रियतेचं बीज रोवलं गेलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये मित्रांनो आपल्याला काम करावं लागेल. ही वस्तुस्थिती आता ह्या इंदापूर तालुक्यात निर्माण झालेली आहे. काल परवा कुठेतरी कळंबला एक सभा झाली, हत्तीवर मिरवणूक काढली. हत्ती हे खरं तसं पाहिलं तर गणरायाचं प्रतीक आहे, त्याची पूजा आपण करतो. हत्तीवर बसून कधी मिरवणूक नाही काढत आपण. पण आज काय बुद्धी सुचली कोणाला कोणास आता हत्तीचं बिल मी माहिती काढली, साडेसात लाख रुपये हत्तीचं बिल झाले. साडेसात लाख रुपये हत्तीचं बिल दिलं कोणी? हा कोणता लाभार्थी आहे? हा कोणता ठेकेदार आहे? हा सवाल करावा लागेल आपल्याला. म्हणजे आम्ही तर चालत आलो इथं. मग आता काय माणसं चालता चालता गाडीमध्ये बसली, काय माणसं गाडीमध्ये बसता बसता घोड्यावर बसली, काय माणसं आता घोड्यावर बसता बसता हत्तीवर बसायला लागली. आता उद्याच्या विधानसभेला जर असा कोणी उमेदवार उभा राहिला आपल्या विरोधामध्ये तर तो हेलिकॉप्टरमध्ये फिरेल आणि ते हेलिकॉप्टर सुद्धा कोणातरी लाभार्थीचा असेल. हे इंदापूर तालुक्याला चित्र बघावं लागेल. आणि म्हणून हा कुणाच्या जीवावर चाललेला कार्यक्रम आहे. हत्ती आणला कुणी, त्या ग्रामपंचायतच्या पाठीमागे कार्यक्रम झाल्यानंतर जेवण दिलं कुणी, कोण लाभार्थी आहे, कोण ठेकेदार आहे, कुणाचं कमिशन आहे, हा विचार आता आपल्याला करावा लागेल. विरोधकांचा म्हणून आम्ही बोलत नाही, वस्तुस्थिती बोलतोय. आणि तुम्ही आम्हाला म्हणताय, अहो मला तर म्हणजे दमच दिला, शेवटी मला पत्र द्यावं लागलं. मला आला वरिष्ठांचा फोन, काय अडचण आहे का, आम्ही तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देऊ का, एस्कॉर्ट देऊ का, पायलट देऊ का? म्हणलं हे सगळं आयुष्यात भोगलंय, म्हणलं मी एवढा काय नाबाल माणूस नाही. पण आज या इंदापूर तालुक्याच्या लोकशाहीला शोभणारी गोष्ट नाहीये. तुम्ही आरवाच्या भाषेमध्ये आमच्याबद्दल बोलताय, तुम्ही शिवराज भाषेमध्ये आमच्याबद्दल बोलताय, तुम्ही शिवीगाळ आमच्याबद्दल करताय, अरे पुण्याची भाषा तुम्ही आमच्याबद्दल करताय आणि सरळ सांगताय की तुम्हाला आम्ही तालुक्यात फिरू देणार नाही. आणि ही बाकीची पुढारी बसलेली स्टेजवर दात काढतात. ही संस्कृती नाही इंदापूर तालुक्याची अविनाशी, आमची नाही संस्कृती. या इंदापूर तालुक्यामध्ये भाऊंच्या विरोधामध्ये गणपतराव आवटे उभं राहायचे. मला भाऊंनी एकदा किस्सा सांगितला. भाऊ प्रचाराला येत होते आणि कोथुंडीच्या पुढं एक जीप गाडी बंद पडली होती. भाऊनी गाडी उभा केली आणि ती गाडी होती गणपतराव आवटेंची. भाऊंचे विरोधक विरोधी उमेदवार, भाऊनी गाडी उभा केली, तुमची गाडी बंद पडली, माझ्या गाडीत बसा. त्यांना गाडीत घेतलं भाऊंनी आणि माळवाडीला नेऊन संध्याकाळी रात्री दोन वाजता सोडलं आणि सकाळी पुन्हा गणपतराव आवटे स्टेजवर भाऊंच्या विरोधामध्ये भाषण करायला लागले. भाऊ असं म्हणले नाही कधी. ही इंदापूर तालुक्याची संस्कृती. आणि आज काय चाललेलं आहे?
सत्तेची जर एवढी मस्ती असेल तर या इंदापूर तालुक्याने सत्ता पन्नास वर्ष बघितलेली आहे. पस्तीस वर्ष भाऊ आमदार होते, सतरा वर्ष मंत्री होते, सात वर्ष खासदार होते. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता तुम्ही सर्वांनी चार वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवला आणि तुम्ही अडीच वर्ष राज्यमंत्री होता, मी पंधरा वर्ष कॅबिनेट मंत्री होतो. पण कधी आमच्या डोक्यामध्ये कोणाच्या संदर्भामध्ये चुकीची भावना कधी आली नाही, न कधी विरोधकाला आम्ही त्रास दिला नाही. कारण लोकशाहीमध्ये मिळालेलं पद काही कोणाच्या कायमचं ताम्रपट घेऊन आलेलं कोणी नाहीये. पण दुर्दैवानं आज ही सत्ता, ही मस्ती आणि हा दादागिरीचा विषय हा पुन्हा पुढे यायला लागलेला आहे. तर गैरमार्गाने संपत्ती निर्माण करण्याचं काम जे ह्या तालुक्यामध्ये चाललेलं आहे त्याची ही प्रतिकृती आहे मित्रांनो, सांगतो तुम्हाला. आणि म्हणून विचार करावा लागेल आपल्याला. आम्ही तुम्हाला सवाल विचारतो, दहा वर्षामध्ये ह्या जिल्हा परिषद गटासाठी आपण काय केलं सांगा. आम्ही सांगतो गेल्या दहा वीस वर्षामध्ये आम्ही मंत्री असताना या भागासाठी काय केलं. काळेवाडीला सबस्टेशन आपण मंजूर केलं, ते चालू करून दाखवलं. नव्या पिढीला शिक्षण देण्याकरता एस बी पाटीलची संस्था काढली. आज तिथं पाच हजार विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्ही त्या ठिकाणी शिक्षण देतोय. या उजनीच्या पाण्याचं नियोजन आम्ही आमच्या वीस वर्षाच्या काळामध्ये कधी आम्ही नियोजन ढळू दिलं नाही. या शेजारी लोणीला एमआयडीसी आपण मागच्या वीस वर्षामध्ये काढली. आज तिथं तरुण लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळतोय. तुम्ही दहा वर्षामध्ये काय केलं हा सवाल आहे. याची उत्तर द्यावे लागतील लोकशाहीमध्ये. मतं घ्यायची सगळ्या नावाखाली, मतं घ्यायची खोटं बोलून, मतं घ्यायची लबाडी करून, आणि मग मात्र प्रश्न विचारला की सांगायचं हे यातलं मला काही कळत नाही. मग कळते कशातलं, कळते कशातलं सांगा मग तुम्ही. जरा मोठ्याने बोला, कळते कशातलं? हा, प्रत्येक वेळी असा प्रकार आहे, अ ब क आणि ड. एक कोटीचं काम मंजूर झालं तर पहिल्यांदा हिस्सा मिळतोय अ ला. अ कोण आहे तुम्ही ओळखा. त्या अ ने त्याचा मलिदा घ्यायचा, मग द्यायचं ब ला. ब ने त्याचा मलिदा घ्यायचा, मग द्यायचं क ला. क ने त्याचा मलिदा घ्यायचा, मग द्यायचं ड ला. की ड गेला डब्यात संपतो तुम्हाला. कशी काम होणार आहे सांगा. अहो इथला भावडीच्या इथला एक जलसंधारणाचं काम चाललंय, प्रशांत तुमच्याच गावात काम चाललंय. साडेपाच कोटी रुपयाची एस्टिमेट आहे. मी सहज फोन केला त्या अधिकाऱ्याला, शेहेचाळीस टक्के, तुम्ही तर कोणते दहा टक्के म्हणला, पण शेहेचाळीस टक्के म्हणजे पाच कोटीच्या कामामध्ये जर शेहेचाळीस टक्के असतील, शेहेचाळीस टक्के म्हणजे निम्याला निमच खाण्याचा कार्यक्रम चाललाय तो कुटुंब. ही काही लूट आहे.
इतक्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सांगतो. तुम्ही आम्हाला आव्हान देताय, तुम्ही आमच्याबद्दल अपशब्द वापरताय. काय आम्ही काय चूक केली? त्या इंदापूरच्या उजनी धरण बांधलं, चूक झाली. या तालुक्यामध्ये बावीस गावांना पाणी दिलं, चूक झाली. खडकवासला कालव्याचं पाणी आणलं, चूक झाली. पस्तीस हजार मुलांना शिक्षण दिलं, चूक झाली. आठ हजार लोकांना नोकऱ्या लावल्या, चूक झाली. इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान देशामध्ये उज्ज्वल केला, चूक झाली. कारखानदारी काढली, चूक झाली. उद्योगधंदे आणले, चूक झाली. काय चुकलं काय तुमचं? तुम्ही आम्हाला आव्हान करताय. जिल्हा नियोजन विकास मंडळामध्ये सुद्धा मी पालकमंत्र्यांना सुद्धा दोनदा भेटलो त्या मागच्या दोन महिन्यांपूर्वीच्या काळामध्ये. सरकार आघाडी महायुतीचं आहे, तुम्ही अन्याय करता. आणि म्हणून आता हा अन्याय हा शिगेला पोचलाय आता मित्रांनो संपूर्ण. हे बघा, आपण गरीब आहोत, नाही आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टरची गाडी, नाही आपल्याकडे पाच एकराचा बंगला, नाही आपल्याकडे हेलिकॉप्टर लँड करण्यासारखी परिस्थिती, नाही आपल्याकडे मोठे उद्योगधंदे, नाही आपला स्टोन क्रशर, नाही आपला कमिशनचा धंदा. आम्ही जनतेशी प्रामाणिकपणे राहतो. ठीक आहे, दोन वेळा लोकांनी आम्हाला नाकारलं, हर्षवर्धन पाटील कधी गप बसला नाही. आजही कुठल्या पदावर नसताना सुद्धा या इंदापूर तालुक्याच्या सामान्य माणसाला मदत करण्याची भूमिका ही रक्तामध्ये खानदानी रक्त आहे, ते काही लबाडीचं रक्त नाही. आणि मग तुम्ही आम्हाला धमक्या देणार असाल, तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय, त्याचा जाब आपल्याला विचारावा लागणार आहे. आणि तो जाब या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आपल्या गावामध्ये मतं मागायला येतील संपूर्ण विचारावं लागेल आपल्याला. या पद्धतीने राजकारण करून नाही चालणार मित्रांनो. दोन हजार चौदा पर्यंत आम्ही मंत्री होतो, खडकवासल्याला पाणी येत होतं. आलंय का कोळगावच्या तळ्यामध्ये पाणी दहा वर्षात? सांगा बरं, उठून सांगा कोणी सांगतो. आलंय का पाणी? आलंय का नाही रुईला पाणी? आलंय का बिजवडीच्या तळ्यामध्ये पाणी? आलंय का तरंगवाडीच्या तळ्यामध्ये पाणी? मग खडकवासल्याचं पाणी गेलं कुठं? संसर्गचं पाणी गेलं कुठं? बावीस गावाचं आठ हजार एकराचं बारमाही पाणी गेलं कुठं? आणि मग या उजनीवर तर काय बोलावं आता? काय अवस्था आहे उजनी धरणाच्या पाण्याची? ही जबाबदारी कोणाची आहे? आता सहा हजार क्युसेसने पाणी सोडले मित्रांनो. पंधरा डिसेंबरला उजनीचं पाणी बासष्ट टक्के होतं, पंधरा डिसेंबरला. आणि आज